बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातील दुहेरी प्रणालीमुळे पोषक वातावरण तयार होत आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची दाट शक्यता आहे. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. तरी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. राज्यातून मान्सूनने माघार घेतली असली तरी बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात एकाच वेळी तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पुन्हा पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. या दुहेरी प्रणालीच्या प्रभावामुळे पुढील काही दिवस राज्याच्या विविध भागात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी कोसळतील. विशेषतः आज उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तर भागात पावसाची शक्यता अधिक आहे. दुहेरी प्रणालीमुळे राज्यात पावसाळी स्थिती निर्माण झाली आहे. सध्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे सक्रिय झाले आहे. पुढील काळात या दोन्ही प्रणालींची तीव्रता वाढून त्यांचे रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता आहे. यासोबतच राज्यात बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या बाष्पयुक्त पूर्वेकडील वाऱ्यांचा प्रभाव हा वाढला आहे. या एकत्रित परिणामांमुळे राज्यात अस्थिर हवामान निर्माण झाले असून पुढील अनेक दिवस वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावताना दिसेल. हा पाऊस सर्वत्र एकाच वेळी न होता विभागानुसार वेगवेगळ्या दिवशी बरसण्याची शक्यता आहे. तर पुढील चोवीस तासाचा अंदाज लक्षात घेता उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळेचा उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांच्या उत्तर पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या भागात पावसाचा जोर अधिक असू शकतो. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणाचा मध या भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, पुणे, सातारा या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाची सरींची शक्यता आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी या कोकण किनारपट्टीच्या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड आणि लातूरच्या उत्तर भागात देखील तुरळक ठिकाणी पावसा पाऊस होऊ शकतो. तर दक्षिण महाराष्ट्रात देखील तुरळक पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच लगतचा गोवा आणि बेळगावच्या सीमाभागात देखील मेघगर्जनेसह पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. तर उद्यासाठी हवामान अंदाज लक्षात घेता उद्या पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याचा राहणार आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात याचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्याच्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागात नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याचे आवाहन हे हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. यासोबत पावसाची व्याप्ती मोठी राहणार असून मुंबई, ठाणे, रायगडसह संपूर्ण कोकण किनारपट्टी, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेडसह मराठवाडा आणि वाशिम, अकोला, बुलढाणा या विभागातील जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
उत्तर महाराष्ट्रातील पालघर, नाशिक आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली येथे हलक्या सरींची शक्यता आहे. तर नंदुरबार, धु धुळे, जळगाव आणि पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात देखील हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. तर चोवीस ऑक्टोंबर रोजी पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. पुढील दोन दिवसात विशेषतः चोवीस ऑक्टोंबर रोजी पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. या काळात संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे पावसाच्या छायेत राहतील. राज्यात चक्रीवादळाचा कोणताही धोका नसला तरी या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान होण्याची भीती असल्याने शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. तर शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी बदलत्या हवामानानुसार नियोजन करावे आणि विजांच्या कडकडाटाच्या वेळी सुरक्षित सुरक्षित ठिकाणी थांबावे. तर या मॉडेलचा अंदाज लक्षात घेता अकलूज, सांगली, सोलापूर, त्याचबरोबर रत्नागिरी, सातारा, पुण्याचा काही भाग, त्याचबरोबर इकडं पंढरपूर या भागात देखील पावसाचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे आज मध्यरात्री. तर रात्रीचा पाऊस जास्त असणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत म्हणजे तेवीस तारखेला लक्षात घेता रत्नागिरीत देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर अकलूज, सांगली या भागात देखील हलक्या ते मध्यम सर स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. हा पाऊस नंतर दुपारनंतर अधिक वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा काही भागात देखील दुपारनंतर जोरदार पाऊस शक्यता आहे. त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही भाग, त्याचबरोबर इकडं मालेगाव, वाशिम, नांदेड या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे तेवीस तारखेला दुपारनंतर पा लक्ष अंदाज लक्षात घेता तेवीस तारखेला देखील दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता सर्वत्र आहे महाराष्ट्रात. नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टीच्या सर्वच भागात पावसाचा जोर अधिक असणार आहे हा तेवीस तारखेला. चोवीस तारखेचा अंदाज लक्षात घेता चोवीस तारखेला देखील मध्यरात्रीपासूनच तेवीस तारखेच्या मध्यरात्रीपासूनच मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, त्याचबरोबर नांदेड, अकोला, जळगाव या भागात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तुरळक हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींची देखील शक्यता आहे. तर चोवीस तारखेला सकाळपासून सोलापूरमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर या भागात देखील चोवीस तारखेला सायंकाळच्या सत्रात पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या सत्रात महाराष्ट्रात जवळजवळ सर्वत्रच पावसाची दाट शक्यता आहे. नागपूर, अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई, नांदेड, त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, अकलूज, सोलापूर, लातूर या भागात पावसाचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे. तर मुंबई, सातारा, सांगली, रत्नागिरी या भागात जोरदार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह या भागात पावसाची दाट शक्यता आहे. कोल्हापूरच्या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे चोवीस तारखेला आहे. तर चोवीस तारखेला मध्यरात्रीपर्यंत देखील जोरदार पावसाचा या मॉडेलने दाखवला आहे अंदाज. तर तर पंचवीस तारखेचा अंदाज लक्षात घेता पंचवीस तारखेला देखील नाशिक, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर या भागात या मॉडेलनी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज दाखवला आहे. तर मुंबई, कोल्हापूर, सोलापूर या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपात तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड या भागात जोरदार सरींची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे पंचवीस तारखेला आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.